आल्याचे पाणी अनेक आजारांवर आहे रामबाण उपाय, जाणून घ्या त्याचे भन्नाट फायदे. सध्या सगळीकडे कडाक्याची थंडी पडलेली आहे. या दिवसात आपल्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागते, नाहीतर तुम्ही अनेक आजारांना निमंत्रण द्याल. हिवाळ्यात आल्याचे पाणी अनेक आजारांवर फायदेशीर आहे. आले असाच एक खाद्यपदार्थ आहे जो भारतीय स्वयंपाकघरात मोठ्या प्रमाणात वापरतात. अनेक जण चहामध्ये आले देखील घालतात. आल्यामुळे जेवणाची चव वाढते. हे केवळ चव वाढण्यास मदत करत नाही तर आपल्या आरोग्यासाठी अनेक फायदे देते. तुम्ही अनेक प्रकारे आल्याच्या तुमच्या आहाराचा भाग बनवू शकता. जाणून घेऊया हिवाळ्यात आल्याचे पाणी पिण्याचे फायदे. मधुमेहामध्ये आले आहे उत्तम. आल्याचे पाणी मधुमेहाच्या रुग्णांसाठी खूप खास असून समजा तुम्ही मधुमेहाचे रुग्ण असाल तर स्वतःला हायड्रेट ठेवणे खूप गरजेचे आहे. अशावेळी आल्याचे पाणी तुम्हाला हायड्रेट ठेवण्यासाठी तसेच तुमच्या रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यासाठी मदत करते. त्याचे दाहक विरोधी गुणधर्म मधुमेहामुळे होणाऱ्या इतर समस्याचे व्यवस्थापन करण्यास खूप मदत करतात. पाचक प्रणालीसाठी उत्तम. हिवाळ्यात पचनाच्या समस्या अनेकदा लोकांसाठी त्रासाचे कारण बनत असतात. अशावेळी आल्याचे पाणी तुमची पचनक्रिया सुधारण्यास मदत करते. हे रोज प्यायले तर सूज येणे, पोट फुगणे यासारख्या समस्यावर मात करता येते. संधिवात वेदना. आले त्याच्या दाहक विरोधी गुणधर्मासाठी ओळखले जाते. यामुळे सांधेदुखीपासून आराम मिळू सूज कमी होण्यास मदत होते. हिवाळ्यात निर्माण होणारी आणखीन एक समस्या स्नायूच्या वेदना कमी करण्यासाठी देखील हे उत्तम आहे. वाढते प्रतिकारक शक्ती. हिवाळ्यात आपली प्रतिकारक शक्ती अनेकदा कमकुवत होते, ज्यामुळे आपण सहजपणे रोग आणि संक्रमणास बळी पडतो. अशावेळी आल्याचे पाणी प्यायले तर तुमची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते, कारण आल्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म आढळतात.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.